नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ब्राह्मण महासंघ डोंबिवली आणि सर्व संलग्न ज्ञाती संस्था ह्यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच टाटा मेमोरियल ट्रस्ट यांच्या सहकार्याने स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन कऱ्हाडे सेवा मंडळाच्या समाज मंदिर हॉल, टिळकनगर येथे करण्यात आले होते. सध्या उन्हाळी वातावरण असताना देखील रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूण 69 बाटल्या रक्त जमा झाले. त्याचा फायदा जवळजवळ 250 कॅन्सर पीडित लोकांना होणार आहे. रक्तदान शिबिराचे उद्घाटन कऱ्हाडे ब्राह्मण सेवा मंडळ डोंबिवलीचे अध्यक्ष डॉक्टर अरुण नाटेकर यांच्या शुभ हस्ते झाले. सदरील रक्तदान शिबिरास महासंघ कार्यवाह अनघा बोंद्रे, महासंघ उपाध्यक्ष निलेश विरकर, महासंघ कोषाध्यक्ष जयंत कुलकर्णी, महासंघ सहकोषाध्यक्ष उल्हास दाते, योगेश विरकर, अभिजित कानिटकर, विवेक वामोरकर, संदीप पुराणिक, प्रज्ञेश प्रभुघाटे, अरुण कुळेकर, माधुरी जोशी, माधुरी यल्लारपूरकर, उचिता निमकर, अथर्व जोशी, आदिती जोशी, कऱ्हाडे ब्राह्मण सेवा मंडळ डोंबिवलीचे सहकार्यवाह विनायक जांभेकर, शमा धामणकर, डॉक्टर अभय कानिटकर, ऋग्वेदी ब्राह्मण संघाचे अध्यक्ष जे. के. जोशी, प्रशांत जोशी, देवरुखी ब्राह्मण संघाचे अध्यक्ष मनीषा धोपटकर आदी उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यास उल्हास दाते, अभिजित कानेटकर ह्यांची प्रचंड मेहनत घेतली. तसेच इतर संलग्न संस्था प्रतिनिधी गौरव जोशी, प्रदीप बाजी, पल्लवी आंबेकर, प्रतिभा दापके, चित्रा दाक्षिणीकर, प्रदीप जोशी, नितीन जोशी, प्रदीप कुलकर्णी ह्या सर्वांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले.
नमस्कार. ब्राह्मण महासंघ डोंबिवली आणि कऱ्हाडे सेवा मंडळ, कऱ्हाडे ब्राह्मण सेवा मंडळ डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सर्व ज्ञाती संलग्न संस्था यांच्या सहकार्याने आणि टाटा मेमोरियल ट्रस्ट यांच्या सहकार्याने आज 12 मे स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केले गेले आणि त्याला लोकांचा प्रचंड प्रतिसाद लाभलेला आहे. सकाळपासून लोकांनी उत्स्फूर्तपणे गर्दी करून रक्तदान शिबिराला हजेरी लावलेली आहे. महासंघाबद्दलची माहिती महासंघाचे उपाध्यक्ष श्री निलेश विरकर आता यापुढे देतील.
नमस्कार. आज जसं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याचप्रमाणे महासंघाचे वार्षिक कार्यक्रम जसं श्रावणी आहे, भोंडला आहे, त्याचप्रमाणे बाकी इतर गुढीपाडव्याच्या निमित्ताने स्वागत यात्रेचे स्वागत आहे, असे विविध उपक्रम ब्राह्मण महासंघ राबवित असतो. त्याचप्रमाणे आत्ता ब्राह्मण महासंघाने दत्तक योजना चालू केली असून त्यामध्ये साधारणतः 5 ते 10 सिनियर सिटीजन्सला आमच्या माध्यमातून दत्तक योजनेचा लाभ होत आहे. धन्यवाद.
ब्राह्मण समाजसेवा हॉलमध्ये ब्राह्मण महासंघ, कऱ्हाडे ब्राह्मण संघ आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटल याच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिराला ब्राह्मण महासंघाच्या संलग्न संस्था, सातही संस्था म्हणजे ब्राह्मण सभा, कऱ्हाडे ब्राह्मण संघ, देवरुखे ब्राह्मण संघ, वशिष्ठ ऋग्वेदी ब्राह्मण संघ, चित्पावन ब्राह्मण संघ, यजुर्वेदी ब्राह्मण संघ या सातही संघ मिळून आणि महासंघ मिळून, कऱ्हाडे ब्राह्मण संघ मिळून आणि टाटा मेमोरियल मिळून इथे ब्लड डोनेशनचा कॅम्प आयोजित केलेला आहे. ब्राह्मण महासंघ असे कायम समाजोपयोगी गोष्टी करत असतो, त्यातलाच हा एक महत्त्वाचा दिवस आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज मोठ्या प्रमाणावर रक्तदान इथे होत आहे. समाजोपयोगी, समाजासाठी अशा कायम गोष्टी, कायम मोठे मोठे कार्यक्रम महासंघ कायम करत असतो आणि संलग्न संस्थासुद्धा त्याला सतत प्रतिसाद देत असतात. त्या वतीनेच केला गेलेला हा एक मोठा कार्यक्रम आहे आणि जवळपास 100 ते 110 लोक इथे ब्लड डोनेट करतील अशी आमची मनीषा आहे आणि ती दिसते आहे गर्दी पाहून. नक्की तो आमचा संकल्प पूर्ण होईल अशी आशा आहे.
बरं, तुम्ही
आज मी सुद्धा इथे रक्तदान केलेलं आहे. आमचे सगळे प्रतिनिधी सुद्धा इथे रक्तदान करतात आहे. प्रत्येक संस्थेचे प्रतिनिधी, संस्थेचे सभासद सुद्धा आवर्जून येऊन इथे रक्तदान करतात आहे आणि आपण सावरकर जयंतीच्या निमित्ताने हे करत असल्यामुळे तो एक प्रचंड उत्साह आणि आनंद सगळ्या ब्राह्मण वर्गामध्ये आहे आणि आपण ते करतो.
बरं, रक्तदात्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
रक्तदान करणं हे जसं समाजासाठी गरजेचं आहे, वेगवेगळ्या आजारांसाठी रक्ताची गरज असते त्याच्यासाठी गरजेचं आहे, त्याचसोबत प्रत्येक व्यक्तीला स्वतःला सुद्धा रक्तदान करणं खूप गरजेचं असतं. तुम्ही वर्षातून 3 वेळ रक्तदान आरामात करू शकता. दर 3 महिन्याने तुम्ही रक्तदान करू शकता. तुम्ही रक्तदान केल्यामुळे तुमच्याच प्रकृतीमध्ये खूप सुधारणा होते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझं हे 33वं रक्तदान आहे, त्यामुळे मला माहिती आहे मी वर्षातून 4 वेळ रक्तदान करते आणि रक्तदान केल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ जितक्या स्पीडने होते तितक्याच मजबूतीने चांगलं रक्त धावायला लागतं. तुम्ही स्वतः स्वतःला सुदृढ समजायला लागता. समाजासाठी म्हणून तर आहेच, रक्तदान हे श्रेष्ठदान तर आहेच, पण रक्तदान करताना रक्तदानाचा उपयोग तुमच्या स्वतःसाठी सुद्धा होतो. त्यामुळे मी रक्तदात्यांना आव्हान करेल की स्वतः रक्तदान करा आणि रक्तदानाचं महत्त्व समजून घ्या. रक्तदानामुळे होणारे फायदे स्वतः अनुभवा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.